मन गुंतायला वेळ लागत नाही. मन गुंतायला वेळ लागत नाही. मन तुटायलाही वेळ लागत नाही. मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. आयुष्य फार लहान आहे. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना. आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. जीवनात अडचणी येणं हे पार्ट ऑफ लाईफ आहे. जीवनात अडचणी येणं हे पार्ट ऑफ लाईफ आहे आणि त्यातून हसत बाहेर पडणं हे आर्ट ऑफ लाईफ आहे. आणि त्यातून हसत बाहेर पडणं हे आर्ट ऑफ लाईफ आहे. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं. कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात. कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूकच असतात. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूकच असतात. फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात. फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपली माणसंच दिसतात. आणि हृदयात फक्त आपली माणसंच दिसतात. एक साधा शब्द गृहिणीपण, त्याचा किती छान अर्थ आहे. एक साधा शब्द गृहिणीपण, त्याचा किती छान अर्थ आहे. सारे गृह जिचे ऋणी ती, सारे गृह जिचे ऋणी ती गृहिणी. सारे गृह जिचे ऋणी ती गृहिणी. Thank you.